ऑलमोस्ट सगळ्यांना lipstick लावायला खूप आवडत असते आणि lipstick कशी लावायची जेणेकरून आपले जे ओठ आहेत ते एकदम परफेक्टली कसे छान आणि सुंदर दिसतील यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. जर अजूनपर्यंत कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुम्हाला तुमचं नाव माझ्या चॅनलवरती घ्यावं असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव पिन करून द्या, मी माझ्या चॅनलवरती तुमचं नाव नक्कीच घेईल. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर तुम्हाला मेकअपचे video, skin care video, D I Y video, रेसिपीजचे video, मेकअपचे video याच्यामध्ये जर इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन नक्की नक्की दाबा आणि तुम्हालासुद्धा हे व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट टिप देते. तुम्ही जेव्हा मेकअप करायला सुरुवात करता तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपल्या लिप्सवरती लिप बाम लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. जोपर्यंत आपला मेकअप होतो तोपर्यंत आपले लिप्स एकदम हायड्रेट झालेले असतात जेव्हा आपण लिप बाम लावतो त्यावेळेस. त्यामुळे मेकअप करताना सर्वात अगोदर आपण आपल्या लिप्सला लिप बाम लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. त्याने आपले ओठ एकदम हायड्रेट होतात मॉ आणि मॉ मॉइश्चर ओठ राहतात. त्यामुळे मेकअप स्टार्ट करण्या अगोदर लिप बाम लावायला अजिबात विसरायचं. जेव्हा आपण आपल्या लिप्सला लिप बाम लावतो त्यावेळेस जर एक्स्ट्रा लिप बाम लावला गेला असेल तर आपण काय करायचं, एक टिश्यू घ्यायचा आणि टिश्यूने आपले ओठ असे लि जे आपण टिश्यू घेतलेला आहे त्याला अशा असे करून जे लिप बाम लावलेलं आहे आपण ते एक्स्ट्राचं लिप बाम काढून घ्यायचं किंवा मग तुम्ही एक कॉटन कापड घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा कॉटन पॅड जे असतं ना ते घेतलं तरी चालेल आणि त्याने तुम्ही तुमचे ओठ असे पुसून घेऊ शकता. जास्त पण ड्राय करण्याची गरज नाही आहे. लिप बाम थोडासा तरी आपल्या लिप्सवर असायलाच हवा जेणेकरून आपली lipstick एकदम छान बसली जाईल यासाठी. आणि त्यानंतरच आपण आपली lipstick अप्लाय करू शकतो आणि आपली lipstick पण दीर्घकाळापर्यंत छान राहू शकते. आता मी सगळ्यात अगोदर काय करते की मी लिप लिप लायनर अप्लाय करते माझ्या लिप्सला. त्याने काय होतं की lipstick एकदम छान बसली जाते. तर मी तुम्हाला लिप लायनर मी कोणतं वापरते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मी आजच लिप लायनर घेऊन आलेले आहे, माझं संपलेलं होतं त्याच्यामुळे मी आजच घेऊन आलेले आहे. आणि लायनर लावल्यानंतर आहे ना जो आपल्या लिप्सला लुक येतो ना तो खरंच खूप छान येतो. त्यामुळे मी लायनर कधीही स्किप करत नाही. त्यामुळे आपले लिपस्टिकचा शेड कोणताही असू द्या, lipstick छान प्रकारे बसली पण जाते आणि आपल्या लिप्सच्या बाहेर lipstick जात पण नाही. यासाठी आपण लिप लायनरचा वापर करायचा. आता मी लिप लायनर कोणतं आणलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. मी आजच आणलेलं आहे लिप लायनर. हे लेऑनचं लेऑन ब्युटीचं लिप लायनर आहे. मला वेगळं घ्यायचं होतं पण तिथे अवेलेबल नव्हतं, संपलेलं होतं, त्याच्यामुळे हे मला चांगलं वाटलं म्हणून मग मी हे लिप लायनर घेऊन आलेले आहे. आणि हा ब्राऊन शेडमध्ये आहे, मी तुम्हाला दाखवते. इथं मी लाईन केलेली आहे.
ब्राऊन शेडमध्ये आहे आणि कधीही लिप लायनर घेताना आपण ब्राऊन शेडमध्येच घ्यायचा, कारण आपल्या ओठांना तो मॅच पण झाला पाहिजे आणि जेव्हा आपण कोणती lipstick लावतो ना त्यावेळेस छान पण दिसलं पाहिजे यासाठी. आणि तुम्ही वेगवेगळ्या कलरचे लिप लायनर लावण्याची गरज नाही आहे. तुमच्याकडे फक्त ब्राऊन कलरचा किंवा ब्राऊन शेडचा लायनर जरी असेल ना तरीसुद्धा तुमची lipstick खरंच खूप छान दिसते. तर ही वॉटरप्रूफ आहे, लाँग लास्टिंग आहे आणि लेऑन ब्युटीचे आहे, त्याच्यामुळे मला आवडली ही लायनर पेन्सिल आणि खूप छान आहे. आपले लिप्स खूप छान राहतात आणि छान दिसतात पण. तर आता मी ही माझ्या ओठांना लावणार आहे आणि lipstick लावण्या अगोदर मी हे लायनर वापरते आणि मी कसं लायनर लावते हे पहा. So I use this brown lip liner. आता त्यानंतर आपण काय करू की सगळ्यात अगोदर आपल्या लिपला लायनर करून घ्यायचं, म्हणजे लाईन करून घ्यायची. जर तुमचे लिप्स खूप बारीक असतील किंवा मग खूप छोटे असतील तर तुम्ही आउटलाईनसुद्धा करून घेऊ शकता. त्याने काय होतं की तुमचे लिप्स थोडेसे मोठे पण दिसतात आणि बोल्ड पण दिसतं, त्याच्यामुळे तुम्ही आउटलाईन करून घेऊ शकता. आणि तुम तुम्हाला जर माझ्यासारखे ओठ, म्हणजे माझे जे मीडियम टू थोडेसे मोठे ओठ आहेत, जर असे तुमचे लिप्स असतील तर तुम्ही जास्त आउटलाईन करण्याची गरज नाही आहे. तुमच्या ओठांना डाय डिरेक्टली लायनर लावणे लावून घ्यायचं आणि व्यवस्थित लाईन करून घ्यायची, जेणेकरून तुमच्या ओठांवरती lipstick छान बसली जाईल. आणि तुम्हाला जर बोल्ड लुक हवा असेल, थोडासा पावटी लुक हवा असेल तर तुम्ही आउटलाईन केली तर तरीसुद्धा चालेल. आउटलाईन केल्यानंतर खूप छान बोल्ड लुक येतो आणि जास्त थोडंसं वरच्या दिशेने थोडंसं वर वरच्या साईडला थोडंसं जर जास्तच तुम्ही लायनर लावलं ना तर खरंच खूप छान दिसतं. जेव्हा आपण lipstick लावतो ना त्यावेळेस एकदम बोल्ड लुक येतो त्यासाठी. आता आपण लायनर लावून घेऊया. तर असा एक तुम्ही मिरर घ्यायचा हातामध्ये आणि लाईन करून घ्यायची. मी ब्राऊन शेड का निवडला, कारण माझ्या ओठांना तो परफेक्टली मॅच होतोय, त्याच्यामुळे मग मी ब्राऊन शेड निवडलेला आहे. तर असं आपल्या ओठांना लाईन करून घ्यायची. तुम्हाला जेवढे आउटलाईन करून घ्यायची तुम्ही घेऊ शकता. त्याच्याने काय होतं की आपल्या लिप्सचा आकार एकदम बोल्ड दिसतो आणि छान दिसतो.
तर मी ओठांना छानपैकी अशी लाईन करून घेतलेली आहे, म्हणजेच काय तर लायनर लावून घेतलेला आहे. आता लिप लायनर लावून झाल्यानंतर आता मी lipstick लावून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता हे उलटं दिसत असेल. ही मेरी जोकची मॅट lipstick आहे आणि ह्याचा शेड आहे ट्वेल्व. तुम्ही पाहू शकता, हे उलटंच दिसतंय. तर ह्याचा शेड आहे ट्वेल्व आणि ही lipstick आज मी वापरणार आहे. ही पर्सनली फेवरेट lipstick आहे आणि खूप संपत आली, खूप दिवसापासून ही माझ्याकडे आहे आणि मला खरंच खूप ही आवडते आणि आपल्या ओठांना एक छान प्रकारे लुक पण देते आणि ओठ छान दिसतात. तर आता मी lipstick लावून घेते. तर ही लाँग लास्टिंग पण आहे आणि एकदम मॅट फिनिश देते, त्याच्यामुळे ही lipstick मला खूप आवडते. तर आता मी लावून घेते माझ्या ओठांना ही lipstick. आणि lipstick लावताना जे जे आपण लायनर लावलेलं आहे ना, लिप लायनर, त्याच्यावरती सगळ्यात अगोदर नाही लावून घ्यायची. मी पुढे पुढे तुम्हाला सांगतच जाईल. जिथे आपण लायनर लावलेला आहे त्याच्या आतमध्येच आपण ओठांना किंवा आपले जे लिप्स आहेत ना त्याला आपण lipstick लावून घ्यायची. तर आपण जेव्हा lipstick लावतो ना त्यावेळेस आपण अशी lipstick लावतो, अशी. आणि अशी लावल्यानंतर काय होतं की आपल्या ओठांच्या आतमध्येपर्यंत lipstick जात नाही आणि आपण जेव्हा बोलतो त्यावेळेस आपले ओठ आतल्या साईडनं तसेच असतात आणि वरच्या साईडनं फक्त lipstick लावलेले असते. त्याच्यामुळे आता आतल्या साईडनं lipstick कशी लावायची हे मी तुम्हाला दाखवते. आतल्या साईडनं lipstick म्हणजे ओठांच्या म्हणजे ज्या आतली साईड असते ना तिथे पांढरं पांढरं दिसतं, तर तिथे आपण काय करायचं की असे ओठ करायचे आपले आणि अशी lipstick लावून घ्यायची. पूर्ण lipstick ओठांमध्ये लागली जाते आणि ओठांचा लुक छान दिसतो यासाठी आणि बोलतानासुद्धा आपले लिप्स छान दिसतात. तर आता lipstick मी लावून घेतलेली आहे आणि परफेक्टली सगळीकडे lipstick व्यवस्थित लागली गेलेली आहे. तर आपल्याला lipstick लावल्यानंतर असं वाटत असेल की लायनरचा शेड वेगळा दिसतोय आणि लिपस्टिकचा शेड वेगळा दिसतोय, तर आपण काय करायचं तर आपण असं मिक्स करून घ्यायची, lipstick आणि लायनर एकत्र करून घ्यायची, जेणेकरून एकसारखी आपली lipstick दिसेल आणि लायनरसुद्धा वेगळं असं वाटणार नाही यासाठी.
आता सपोज जर तुमची lipstick इकडून इकडून जर बाहेर आलेली असेल आणि जो कोणता तुम्ही मेकअप करता, फाउंडेशन लावता किंवा मग कन्सिलर लावता ना, तर तेच कन्सिलर थोडंसं घेऊन जिथे जिथे तुमची lipstick बाहेर निघालेली आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही कन्सिलर किंवा फाउंडेशन लावून तुम्ही ते सेट करू शकता. आणि त्यामुळे काय होतं की आपली lipstick पण छान दिसते. नंतर आपण ते करेक्ट करून घ्यायचं, जेणेकरून आपली lipstick पण छान दिसते आणि जो मेकअप केलेला आहे तो सुद्धा बिघडत नाही. तर आता तुम्ही पाहू शकताय माझी lipstick किती छान दिसत आहे आणि शेड पण किती छान दिसत आहे. तर मला डार्क शेड खूप आवडतात, जास्तीत जास्त करून मी डार्क शेड खूप वापरते. घरात जेव्हा मी असते त्यावेळेस मी न्यूड शेड वापरते. आणि कशी वाटते तुम्हाला ही lipstick लावलेला व्हिडिओ, आवडला का? तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी मेसेज इनबॉक्समध्ये मेसेज करायला देखील विसरू नका. म्हणजेच जे कमेंट बॉक्स आहे तिथे कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचं नाव देखील पिन करा. तर चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.